चिंचवड विधानसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादी काँग्रेसलाच मिळावी अशी अत्यंत आग्रही मागणी शहरातील 40 वर माजी नगरसेवक आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. भाजपचा प्रचार कोणत्याही परिस्थितीत करणार नाही, अन्यथा दुसरा पर्याय निवडण्याचा ठराव यावेळी करण्यात आला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे प्रत्यक्ष भेटून त्या संदर्भात चर्चा करणार असल्याचे संयोजकांनी सांगितले. पुनावळे येथील ब्लू वॉटर हॉटेलमध्ये आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी 40 जणांच्या उपस्थितीत विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. आठवड्यापूर्वी एका पत्रकार परिषदेत मयूर कलाटे, प्रशांत शितोळे, मोरेश्वर भोंडवे आणि विनोद नढे या चौघांनी मिळून पत्रकार परिषदेत हीच मागणी केली होती. नंतरच्या काळात मतदारसंघात माजी नगरसेवक तसेच सर्व पदाधिकारी यांना भेटून भूमिका पटवून दिली. मोठा प्रतिसाद मिळाल्याने त्यांनी आज स्वतंत्र बैठक घेतली. यावेळी इच्छुक उमेदवारांपैकी नाना काटे यांच्यासह प्रशांत शितोळे, मयूर कलाटे, मोरेश्वर भोंडवे, सतीश दरेकर, आशा सूर्यवंशी, अतुल शितोळे, मनोज खानोलकर, प्रज्ञा खानोलकर, संतोष कोकणे, विनोद नढे, राजेंद्र साळुंके, निलेश डोके, हरिभाऊ तिकोणे, कैलास बारणे, उषा काळे, राजेंद्र जगताप, सुषमा तनपुरे मॅडम, श्याम जगताप, बापू कातळे, माऊली सूर्यवंशी, दिलीप काळे, महिला अध्यक्षा सौ संगीता कोकणे यांच्यासह पुष्पा शेळके, पौर्णिमा पालेकर, वंदना कांबळे, मीरा कदम, चेतन दुधाळ विद्यार्थी संघटना अध्यक्ष आदी उपस्थित होते. बैठकीत भाजपला जागा असल्याने राष्ट्रवादी कार्यकर्त्यांची कशी कोंडी झाली आणि त्याचा परिणाम आगामी महापालिका निवडणुकीत होण्याची भीती व्यक्त करण्यात आली. विधानसभेला कोणत्याही परिस्थितीत आम्हाला कमळ चिन्हावर शिक्का मारायचा नाही आणि भाजपचा प्रचार करणार नाही, उमेदवार हा घड्याळ चिन्हाचाच पाहिजे अशी आग्रही मागणी सर्वांनी केली. चिंचवड विधानसभा राष्ट्रवादीला मिळावी, एक उमेदवार दिला तर त्याचेच काम करायचे आहे, भाजपने कोणताही उमेदवार दिला तर त्याचे काम करायचे नाही. अजितदादांना वारंवार अशी विनंती करणार आणि त्यानंतरही न्याय मिळाला नाहीच तर पर्याय तयार आहे असेही सांगण्यात आले. उपस्थितांना नाना काटे, मयूर कलाटे, प्रशांत शितोळे, अतुल शितोळे, राजेंद्र जगताप, मीरा कदम यांनी मार्गदर्शन केले. दरम्यान चिंचवड मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचा आक्रमक पवित्रा पाहून भाजपने संभाव्य उमेदवार शंकरशेठ जगताप यांची उमेदवारी बदलण्याची तयारी दर्शवली असल्याची ताजी बातमी हाती आली आहे.